तर बघा,
छान असं तेल सुटलेलं आहे बघा, मस्त. नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार मंडळी,
आमच्या चॅनल नाव आहे Nisha and Mummy तर तुम्हाला आज थंबनेलवरून टायटलवरून समजलं असेल मम्मी आज झणझणीत असं काय बनवणार आहे ते मम्मी सांगेल.
recipe. मी विदर्भातील आणि मलकापूर तालुक्यातील वांगीची भाजी बनवणार. वांगे पण अप्रतिम आहे, एकदम वेगळे वांगे आणलेले आहे मी मार्केटमधनं आणि ती भाजी मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यासाठी काय काय लागणार साहित्य ते पण मी तुम्हाला दाखवते. चला मग.
चल,
किती सुंदर वांगे,
तर हेच वांगे घ्यायचे ना मम्मी?
खूप छान भाजी लागते. हो, इतकी सुंदर भाजी लागते आणि एकदम चोपडे लागतात हे खायला, एकदम एकदम मऊ राहतात. तर मी आता हे जवळजवळ की 2, 4, 6, 8 आणलेले, तर मी यातले 4च करणार आहे.
ओके.
साई खात नाही, निशा पण जास्त खात नाही, मला जास्त आवडतात वांगे. मी वांगे विकते आणि वांगेच खाते.
<laughs>
तर हे बघा, हे असे कापायचे यांना, कीड वगैरे बघण्यासाठी असे कापते मी. इतके सुंदर आहे ना बघा. आणि हे पाणी घेतलेले आहे मी, आणि या पाण्यामध्ये आपल्याला थोडं मीठ टाकायचं आहे, म्हणजे हे वांगे काळे पडत नाही.
तर आपल्याला एक चमच पाण्यामध्ये मीठ टाकून घ्यायचंय. त्यामध्ये आता कापलेले वांगे ठेवायचे आहे, कारण की ना जेव्हा आपण बघा आपण असे कापून ठेवतो मग काळे पडतात ते, म्हणून त्याच्यात मीठ टाकून ठेवायचंय जेणेकरून ते हिरवेगारच राहतील.
आतमध्ये अजिबात बी नाही त्याला, बघा किती सुंदर आहे.
आपल्याला असेच कापायचे सर्व वांगे.
तर बघा, पॅन ठेवलेले मी, त्यात तेल टाकलेले आहे. आता आपल्याला मसाला टाकायचा त्यात. हे वांगे
वांगे. तर आपला जो ओला मसाला आहे तुम्हाला याच्यावर पण मम्मीने दाखवलेला आहे. आपला कांदा, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर आणि खोबरं हे दळून घेतलेलं आहे आपण.
ओला मसाला त्यांना माहिती आहे, मी सांगितलेलं का मी करून ठेवते. आमची बाई ताई स्वयंपाकवाले 8 दिवसाचं करूनच ठेवते, आम्हाला लागतोच जास्त, कारण मसाल्याच्या भाज्या असतात, नॉनव्हेज वगैरे असतं. आता तेवढ्यात नॉनव्हेज वगैरे नाही, आता पित्र वगैरे आहेत त्याच्यामुळं नाही.
तर जेव्हा ताई मसाला फ्राय करते तेव्हा तेजपान तेव्हाच टाकून घेते.
आणि बघा, तुम्हाला मी त्या दिवशी दाखवली होती रेसिपी काळ्या मसाल्याची, सुक्का काळा मसाला, तो पण टाकायचा आपल्याला त्यात.
सुका.
तर मग मी एक कमेंट आली होती का हा आमच्याकडे फ्रीज नाही तर आम्ही हा मसाला कुठे ठेवायचा, म्हणजे कसा ठेवू शकतो किंवा किती दिवस टिकू शकतो मग?
मग असं केलं तर 8-10 दिवस टिकू शकतो.
हां, कारण की नाही तर मग परत ना वास वगैरे येईल, ते सगळं भाजलेलं असतं ना ते.
हो, कारण आता थंडीच्या दिवसात एवढं काय लवकर खराब नाही होत. त्यात हळद टाकली आहे मसाल्यामध्ये. आता मी यात ना एव्हरेस्ट मसाला टाकते. ही आपली लाल मिरची आहे, मीडियम तिखट आहे आमची मिरची, जास्त तिखट नाही आहे. आपला घरी केलेला काळा मसाला आम्ही जास्त यूज करत नाही, त्याला थोडाच टाकतो, एकदम एकदम ह्या स्ट्रॉंग आहे. तर बघा,
छान असं तेल सुटलेलं आहे बघा, मस्त.
बघा मसाल्याला किती मस्तपैकी तेल सुटलेलं आहे, खमंग असा वास येत आहे. तर तुम्हाला वाटत असेल आता मावशीने हा मसाला कसा येत हे केला, या वांग्याला भरायचा नाही का? तर या वांग्याला आता मसाला भरायचा नाही, हे वांगे डायरेक्टच आपल्याला टाकायचे.
तर हे बघा आता हे स्वच्छ धुतलेले वांगे आता मम्मी याच्यात सोडतीये. तर वांग्याची भाजी कोणाकोणाला आवडते नक्की कमेंट सेक्शन मध्ये सांगा.
वांग्याची भाजी कोणाला आवडते माझ्या हाताची, मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
<laughs> आणि या खायला
आणि तुमचा
प्रतिसाद द्या.
प्रतिसाद देणं फार महत्त्वाचं आहे माझ्यासाठी. तर आता आपल्याला यात ना गरम पाणी टाकायचे. कुठल्याही भाजीला गार पाणी टाकायचं नसतं. तर बघा मी याच्यात पाणी टाकलेलं आहे आणि शिजण्यापुरतं टाकायचं पाणी. बघा ना किती मस्तपैकी रस्सा झालेला आहे तयार.
हो मस्त.
गरम पाणी टाकायचं यात, शिजण्यापुरतं पाणी टाकायचंय. याच्याबरोबर मस्तपैकी भात
भाकर पण मस्त मीठ
आणि भाकर चुरून खायची मस्तपैकी यात. तर मी यात चवीनुसार मीठ टाकते.
थोडं. हे बघा मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे भाजीमध्ये. आता मी याच्यावर झाकण ठेवते, किमान आपल्याला 10-15 मिनिटं तर लागेल शिजायला. मध्ये बघते आणि झाल्यावर तुम्हाला दाखवते. मस्त छान भाजी आपली छान उकळलेली आहे आणि आपले वांगे पण झालेले आहे. हा हा मस्त. हे बघा. तर आता मी भाजी मम्मीला सर्व करते, म्हणजे जेवायला देते आणि मी पुढे पुढे.
तेव्हा मस्त झणझणीत आपली भरलेली भरलेली वांगी नाही, मम्मीच्या पद्धतीने छान वांग्याची अशी मस्त सुंदर मसाल्याची भाजी झालेली आहे. आहा, तोंडाला पाणी आलेलं आहे. तर आता हे मम्मीला मी देते. <laughs> घे मम्मी, तो टेस्ट कर, भाकर आणते मी.
हा,
तर आता मम्मी टेस्ट मस्त घेते. बाजरीची भाकर दिली मम्मीला.
एकदम मस्त. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला सांगा.
वांग खा. ते म्हणतो ना आपण मम्मी, एक तंगडी की मुर्गी मुर्गी मुर्गी.
एक टांग मुरगा.
तर आता मम्मी मस्त जेवण करेल. मम्मीला भूक पण लागलेली आहे. छान, आता मम्मीचं जेवण झालं. कशी होती मग भाजी? म्हणजे तूच केलेली?
एकदम भाजी एकदम मस्त सणसणीत.
तर ताईने बाजरीची भाकर करून दिली ती मस्त. म्हटलं आता तू टेस्ट घे. मम्मीला जेवण मस्त, आता मम्मीचं मस्त झालेलं आहे जेवण. जेवण झालं की मम्मी आराम करेल. तर वांग्याची भाजी ही सगळ्यांना आवडतेच, मला माहिती आहे. मग त्यात वेगवेगळे प्रकार असो, वांग्याचं भरीत असो, मग कापी वांगे एक विदर्भ,
मी वांग्याचे धिरडे पण मी तुम्हाला दाखवणार आहे, थालीपीठ पण दाखवणार आहे वांग्याचे.
तर खूप छान. आणि वांग्याचे भजे पण करते मम्मी, है ना मम्मी? ते काळे वांगे असतात.
हो हो हो
तर अजून हे सांगायचं तुम्हाला, जो आम्ही सुका मसाला केला, जो खोबऱ्याचा दाखवला आपण, है ना मम्मी?
हो
तर एक म्हणजे ताई आहे, त्या बोलल्या का माझ्याकडे फ्रीज नाही आहे, तर मी तो ठेवू शकते का? तर तुम्ही जास्त दिवस ठेवू शकत नाही तो, कारण की फ्रीज असलं म्हणजे असायलाच पाहिजे, तरच तो टिकू शकतो व्यवस्थित.
हो,
नाही तर मग थंड जागेत 2 दिवसच जास्त जास्त टिकू शकतो.
2-3 दिवस टिकू शकतो, कारण ते ओलं असतं, लसूण असतं त्यात.
नाही तर मग तुम्ही चालू चालू करून थोडासा छान तुमच्या भाजीला वापरू शकता. म्हणजे हवा आहे आणि लगेच करायचा, दळून घ्यायचा, तो तुम्हाला चालेल मग. पण फ्रीज हवंच त्याला, कारण की आता आम्ही 20 म्हणजे चांगला महिनाभर टिकेल असं आम्ही फ्रीजमध्ये करून ठेवलेलं आहे. तर आजची मस्त सुंदर अशी झणझणीत रेसिपी वांग्याची तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.
बाय.